शुभ सकाळ मित्रांनो. गट क्रमांक 9 सुटला बलावडी मैदानातील आणि 9 मध्ये होता विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा डॉन आणि त्याचा पैरा होता रायबा. तुम्ही बघू शकता, गट क्रमांक 9 साईडला एक जोडी होती, परंतु ती बाद झाली आणि विठ्ठल नाना बोधकर यांचा टॉपच ड्रायव्हिंग बघू शकता. रायबा आज पैरा आहे, तेजा डॉनचा रायबा आणि तेजा यांचा पैरा आपल्याला बघायला मिळाला आणि विठ्ठल नाना बोधकर यांचा टॉपच ड्रायव्हिंग गाडी गट पास झाली आहे. बलवडीच्या मैदानात सर्व टॉपची नंदी आलेत. गोटकरांचा छोटा सर्जा सुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, रैना सुद्धा गटपास झालाय. राजधानी एक्सप्रेस बलमा तो सुद्धा गटपास झालाय आणि विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा डॉन तो सुद्धा गटपास झालाय. तुम्हाला आज काटा किर्र लढती बघायला मिळणार आहे सेमीफायनलमध्ये आणि त्यांची अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यानं करून तुम्हाला असेच नवीन अपडेट देत असतो.